एरंडोल तालुक्यातील कासोदा गावाला लागून असलेल्या बांभोरी शिवारातील गालापूर रोडवर जुगार खेळ सुरू असल्याची गुप्त माहिती मिळताच कासोदा पोलिसांनी धाड टाकून सात जुगाऱ्यांना ताब्यात घेतलंय. या कारवाईमध्ये पोलिसांनी तब्बल एक लाख सहासष्ट हजार तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत यांना गुप्त माहिती मिळताच पोलीस कर्मचारी अखिल मुजावर, समाधान तोंडे, प्रशांत पगारे, कुणाल देवरे, योगेश पाटील यांचं पथक रवाना करण्यात आलं. सदर पथक गालापूर रोडवरील फैजल शेख यांच्या शेताजवळ पोहोचलं असता नाल्याकाठी काही इसम पत्त्यांवर पैसे टाकून जुगार खेळताना दिसले. दुपारी साडेचारच्या सुमारास छापा टाकून त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. यामध्ये शेख फारुख शेख नबी वयवर्ष पन्नास, शेख शहीद शेख रफिक वयवर्ष चाळीस, शेख निजाम शेख शिराज वयवर्ष बावन्न, तस्लीम सुल्याम खान वयवर्ष सत्तावन्न, शेख हमीद शेख शौकत वयवर्ष त्रेचाळीस, शेख हमीद शेख अमीर वयवर्ष चाळीस आणि शेख मुस्ताक खान अमीर खान वयवर्ष साठ हे सर्व राहणार कासोदा, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव येथील असून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्या अंगझडतीमध्ये आणि घटनास्थळावरून एकूण एक लाख सहासष्ट हजार तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तर यामध्ये तीन हजार तीनशे ऐंशी रुपये रोख रक्कम, बावीस हजार रुपये किमतीचे मोबाईल, एक लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या तीन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी समाधान तोंडे यांच्या फिर्यादीवरून आरोपींविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही कारवाई जळगावचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर पवार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विजय ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत, पोलीस कर्मचारी अखिल मुजावर, समाधान तोंडे, प्रशांत पगारे, कुणाल देवरे, योगेश पाटील यांनी सहभाग घेतलाय. तर कासोदा पोलिसांनी उघड केलेल्या या जुगार अड्ड्यामुळे स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या कारवाईचं कौतुक केलेलं आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज तायडे, एरंडोल.